अरे हो, कावळाच बोलतोय. विश्वास बसत नाही ना? पण हे खरं आहे आणि तेही आपल्या महाराष्ट्रात पालघर जिल्ह्यात. सकाळी साडेआठ वाजता एक गल्लीत एकदम वेगळीच घटना घडली. कावळा कावकाव करत नव्हता, तो बोलत होता माणसासारखा. कोणीतरी म्हणलं. विशाल नावाच्या मुलाने हा व्हिडिओ शूट केला आणि इंस्टाग्रामवर टाकला आणि पाहता पाहता चार तासात त्याला दोन लाख व्ह्यूज आले. आता विचार, हा खरोखर कावळा बोलतोय का डबिंग आहे? पण आवाज येतोय, आवाजात मजा आहे. काही वाक्य बघा.
परतू आले ना? हा, काय? हा, येताव. परतू नाही राहिले. हा, परतू.
त्यानंतर गावात एकदम मेळा भरला. कोण म्हणतं हा नारायण काकाचा आत्मा आहे, कोण म्हणतं अपशकून आहे. पण पोर मात्र भन्नाट कावळ्याच्या नावाचं दिल गपिष्ट काका असं म्हणताय. आणि तज्ज्ञ सांगतात की पोपट, मैना बोलू शकतात, पण कावळा म्हणजे हा कुठे शिकला? ही काहीतरी रहस्य आहे. काही लोक म्हणतात हे काहीतरी वेगळंच आहे. तर मित्रांनो, हा कावळा खरंच बोलतोय की आपल्याला फसवतोय? काय वाटतंय खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा. पालघरचा गपिष्ट काका महाराष्ट्राचा नवीन सुपरस्टार झालाय. धन्यवाद.